तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. दिवसाची सुरुवात खूप सुंदर झाली. तुम्हाला पण आजचा दिवस खूप छान जावं. बघा आता मी फुलं तोडले थोडे जास्वंदाचे, पण इतका सुंदर रंग आहे आहे ना, ते फुलं तोडायची इच्छाच होत नाही. पण एक तोडलाच म्हटलं चला कळ्या आहेत सजून त्याच्यावर, असं होते कधी कधी. आणि आता वाजले नऊ, नऊ वाजले. त्याच्यानंतर आता माझ्या घरातले कामं सुरू होईन. आज आहे नागपंचमी, नागपंचमीच्या परत तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. चला तर आता सुरुवात करते पूजेपासून, मग आवरते पसारा.
आणि मी छान असं बाप्पाला फुल वाहून घेतलं. जास्वंदाचं फुल कोणतं पण असं ना बाप्पांवर खूपच छान दिसत असते आणि प्रसन्न वाटते जेव्हा आपण घरात दिवा अगरबत्ती सर्व लावतो आणि पूजा करतो तर. त्याच्यानंतर बाकीची कामं करू. पण एक मात्र नक्की आहे, जोपर्यंत आपण आवडीचं काम करतो ना तोपर्यंत आपल्याला वेगळाच उत्साह असते. आणि जेव्हा आपल्या आवडीचं काम नसतात ना तेव्हा मात्र थोडासा कंटाळा हा येतोच आपल्याला, कारण आपले तर दररोजचीच तीच कामं असतात ना, सर्वांचीच असतात. आणि मग नंतर बघा वर पण अशी पूजा करून घेतली पूर्ण देवांची आणि नागपंचमीची सुद्धा मी पूजा केलेली आहे या पद्धतीने. पण लहानपणच्या मात्र खूप आठवण येते ह्या स सर्व सण आले की लहानपणी बरंच मंदिरावर जायचं, ताटं वगैरे घेऊन प्रसाद न्यायचा, ह्या सर्व गोष्टी होत्या. आणि ह्या फुलांनी छान असं दिव्याच्या अवतीभोवती मी सजून घेतलं आणि परत हे बी म्हणून वापरणार आहे मी नंतर.
पाच पापड्या आणि करंजी. आणि गावाकडे आम्ही काय करायचो पहिले, असा भरपूर खेळ बनवायचो आणि तो खेळ दुसऱ्या दिवशी खायचो नागोबाचा म्हणून. आणि ताट ताट भर राहायचं, वेणी फणी नारळ लिंबू अशा पद्धतीने आम्ही बनवायचो. कणकेचं वगैरे छान असं तळून घेतलं की मग तो देवाला न्यायचो आम्ही आणि नंतर दुसऱ्या दिवशी आम्ही ते खायचो. पण आता आजकाल ते राहिलं ना तर मग तसंच गाई वगैरे भेटलं पाहिजे असं वाटते. चला तर
नंतर सणाची घाई घाई सण असला ना तर आपल्याला सर्वच गोष्टीची घाई राहते. एकतर पूजा करायची असते छान अशी पूजा झाली की आपल्याला हे असते की स्वयंपाक वेळेत झाला पाहिजे, नैवेद्य वेळ वेळेत झाला पाहिजे आणि पसारा तर राहते. आणि सगळ्यांना तर सर्वच गोष्टी लागत असते, कोणाला नाश्ता लागते, कोणाला जेवण, तर कोणाला काही. अशी आपली घाई गडबड असतेच सणावारांची. म्हटलं चला थोडासा पसारा आवरून घेऊया. आणि माझं तसंच आहे, मला एखादं काम जर मला आवडत असेल ना त्या कामात मी कितीही वेळ राहिले तर काही नाही होत, उत्साह असते. काही काही कामाचा मग असा कंटाळा येते, कारण आपल्यालासुद्धा हे दररोज तीच ती कामं असतातच आणि सगळ्यांचेच घरी असं चालूच असते कामाची गडबड. आणि ओट्यावर तर कितीही पसारा आवराना कुठून होते काय माहीत, इकडून आवरलं की तिकडून तयार असते आणि तसेच कामंसुद्धा सुरू असते. संध्याकाळची वेळ झाली, थोडेसे दिवे लावून घेतले. आणि बघा मी हे दाखवते की सकाळी वाहलेलं बा बाप्पाला फूल बघा किती फ्रेश आहे, कारण हे वातावरणच तसं आहे. आता पाऊस वगैरे सुरू आहे त्याच्यामुळं फूल एकदम फ्रेश राहिलं आहे आणि खूप छान वाटलं. धन्यवाद.